Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. जागतिक महिला दिनानिमित्त भीमनगर शाळेच्या वतीने श्री अँगुले सरांचे स्वागत मुलींनी गुच्छ देऊन केले. तुळजापूर तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बनसगोळे तसेच समिती महिला पदाधिकारी यांचे स्वागत शाळेच्या वतीने श्रीमती माने मॅडम व मुलींनी गुच्छ देऊन केले. माळी सर व माने मॅडमनी महिला दिनानिमित्त माहिती दिली. एकूणच उत्साहात दिन साजरा करण्यात आला. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते.
तू घातला अशिक्षित अडाणी, तू पाचवी पाशी शिकली, दुसरी ओवी गायली ग तुझ्या मोठ्या मनाला. दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा, दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा. घराबाहेर काढले गुंडांनी अडविले, घराबाहेर काढले तू केला. अबलांनी अनंताचे माय बाप होऊनी, अबलांनी अनंताचे माय बाप होऊनी, यशवंत बाळाला दत्तक घेतला, यशवंत बाळाला दत्तक घेतला.
चौथी.
चौथी ओवी गायली ग तू राहिली, ज्योतिबांची सावली नाही तू राहिली. सत्य धर्म प्रकाशात तेजाने तळपली, सत्य धर्म प्रकाशात तेजाने तळपली.
दुःखितांच्या.
दुःखितांच्या सेवेत
देह.
देह तू घेतला, दुःखितांच्या सेवेत देह तू घेतला.
स्मरण.
स्मरण तुझे करुणी वसामी घेतला, स्मरण तुझे करुणी वसामी घेतला. ज्ञान भगिनींना जागविना संघटित करीना, भगिनींना जागविना संघटित करीना.
भगिनींना.
ज्ञान ज्योत लाविना हेच तुला नमन.
ज्ञान ज्योत लाविना हेच तुला नमन.
या शाळेच्या उपक्रमशील मुलाबद्दल घेतलेला गुणवत्तेचा ध्यास असे माने मॅडम, या गावातील भगिनी, विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, आपण अनेक गुणविशेष साजरा करतो, जसं आंबेडकर जयंती. महिला म्हणजे बायका, महिला म्हणजे बायका. आज बायकाचा काय आहे? जागतिक महिला दिवस दिनविशेष आहे. तर तुम्ही पण लहान आहात, तुम्ही पण आता ह्यापूर्वी नंतर आता
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.